आतापर्यंत तुरटी ही पिण्याचे पाणी गढूळ असले तर तुरटी पाण्यातून फिरवली की पाणी स्वच्छ व निर्जंतुक होते. तसेच आपण पाहिले, सलूनच्या दुकानात दाढी केली की चेहऱ्यावरून तुरटी फिरवतात. काही जखम झाली तरी त्यावरून हमखास तुरटी लावतात. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच तुरटीचे चमत्कारिक तोडगे पाहूया. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. जर तुम्हाला वाईट स्वप्नामुळे झोप येत नाही तर काळ्या कपड्यात तुरटीचा तुकडा ठेवा. मंगळवारी आपल्या बेडच्या खाली ठेवा. आपल्याला स्वप्ने पडणार नाहीत. घराच्या बाथरूममध्ये एका वाटीमध्ये तुरटी घाला. एका महिन्यानंतर त्यात ती तुरटी बदला. तुरटी घरात सकारात्मक ऊर्जा आणते. बाथरूममधून ओलावा देखील काढून टाकते. घराशेजारी रिकामा भूखंड किंवा स्मशानभूमी असून हे शुभ लक्षणं नाहीत. असे घर जर तुमच्या घराशेजारी असेल तर एका काचेच्या प्लेटमध्ये तुरटीचे छोटे छोटे तुकडे घाला. ते बाल्कनी किंवा दरवाजा किंवा खिडकीजवळ ठेवा. दरमहा तुरटी बदला. असे केल्याने वास्तुदोष दूर होतील. जेव्हा आपण मुलाखतीसाठी जाता तेव्हा हा तुरटीचा तुकडा आपल्याबरोबर घ्या. मुलाखतीत जा, तुमचे काम झालेच म्हणून समजा. जर तुमच्यावर कर्ज असेल तर आपण नागवेलीच्या पानात थोडीशी तुरटी आणि थोडीशी सिंदूर घाला आणि त्या पिंपळाच्या झाडाच्या पायथ्याशी एक मोठ्या दगडाखाली दाबून टाका. आपल्याला 3 बुधवारी हे करावे लागेल. आपणास कर्जमुक्तीचे मार्ग सापडू लागतील. घरातील आणि दुकानात कोपऱ्यात तुरटीचा तुकडा ठेवून वास्तुदोषाचा नाश होतो. हे नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी करते. तुरटीचे उपाय बऱ्याच वास्तुशास्त्रीय दोषांना प्रतिबंधित करतात. शौचालयाचे वास्तुदोष दूर करण्यासाठी तुरटीचा वापर करा. एक ग्लास कप तुरटी ठेवा. हा कप टॉयलेटमध्ये ठेवा. दरमहा तुरटीचा तुकडा बदला. तुरटीचे उपाय बऱ्याच वास्तुशास्त्रीय दोषांना प्रतिबंधित करतात. तुरटी घर आणि ऑफिसमधील दोष दूर करू शकते. यासाठी काळ्या कपड्यात तुरटी ठेवा आणि त्याची एक पोटली बनवा. हे घर आणि ऑफिस व्हेरिएबल्समध्ये ठेवा. असे केल्याने वास्तुदोष दूर होईल आणि नकारात्मक ऊर्जा देखील घरापासून दूर जाते. व्यवसाय वाढवण्यासाठी लाल कापड घ्या. या लाल कपड्यात तुरटीचा तुकडा घाला. आपल्या दुकानाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ हे कापड लटकवा. या या फिटकरीच्या युक्तीने तुम्हाला व्यवसायात बरकत लवकरच मिळेल. तुरटीने नजर दोष पण काढू शकता. जर कोणास दृष्ट लागली असेल तर त्यास जमिनीवर झोपवा व एक तुरटी घेऊन त्याच्या डोक्यापासून ते पायाच्या तळव्यांना स्पर्श न करता 7 वेळा उतरवा व ती तुरटी अग्नीत फेकून द्या. त्या तुरटीबरोबरच त्याची दृष्ट जळून जाते. गुरुपुष्य नक्षत्रावर अपमार्ग झाडाची मुळी आणून ती एका काळ्या कपड्यात ठेवून त्याचबरोबर तुरटीचा एक तुकडा तसेच कोळशाचा एक तुकडा ठेवून त्याची एक पोटली करा व ती पोटली हातात घेऊन गाडीला 7 फेरे मारा व ती पोटली गाडीत एका ठिकाणी ठेवून द्या. याने तुमची गाडी दुष्टशक्तीपासून सुरक्षित राहून अपघात होण्यापासून वाचू शकते. तर अशाप्रमाणे ही तुरटी एक आणि कामे अनेक अशी ही खूप उपयोगाची आहे. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.